ही माझी कळकळीच कल विनंती त्यांना नसता मराठी तुम्हाला नाही माफ करणार आता ऐकून तुम्ही जर करायला निघालात आणि षडयंत्र सरकार बरोबर आणि विरोधी पक्षा बरोबर तुम्ही जर सामील झालात रात्री सुद्धा बैठक झाली सरकारची त्यातल्या सगळ्या बातम्या मला खात्रीला कळाल्या सरकारने असा ट्रॅप लावलाय की यांना ला मुंबईत येऊ द्यायचं यांच्यावर लक्ष नाही द्यायचं म्हणजे अवमानकारक वागणूक मराठ्यांना द्यायची बाबा बाळा हो देशाचं जगाचं लक्ष त्या आंदोलनावर राहणार तुम्ही काय लक्ष देणार नाहीत मराठी एवढे लेचे नाहीत त्यांच्या मनगटात एवढी ताकद आहे ते शांततेत बसणार आहेत पण आरक्षण घेऊन येणार आहेत तुम्हाला लक्ष सुद्धा द्यावं लागणार आहे तुमच्यातले काही जणांचा तिथल्याच मंत्र्यांचा या आरक्षणाला किती विरोधी आणि रॅली यायला किती विरोधी हेही आम्हाला कळालंय मंत्र्यांचे नाव फक्त एक काढायचं राहिले रात्रीतल्या बैठकीत आम्हाला कळालेच आम्हाला त्यांचेच काही मंत्री काही आमदार सांगतात काय काय चाललंय काय काही त्यांचे सरकारी अधिकारी सुद्धा आम्हाला सांगतात काय काय चाललंय कारण त्यांच्या सुद्धा लेकराचे एक दिवस कल्याण होणार आहे त्यांना माहिती मराठा समाजाला माझी विनंती मी भेट नाही मी मरायला भेट नाही यांनी जरी घातल्या ना यांना जर मराठ्यांच्या कत्तली करायचं असल्या तर करू द्या पुऱ्या मराठ्यांच्या कत्तली कराव्या लागतात आणि असं जगाच्या पाठीवर सरकारच असू शकत नाही मागणी करणारे एका समाजाला मारून टाकायची सरकारवर वेळ आली असं सरकारच असू शकत नाही आणि तसं जर सरकार असेल त्यांनी घरी बसावं पण हे पातक पुन्हा डोक्यावर त्यांनी घेऊ नये एकदा अंतरवालीत प्रयोग केला तुम्ही दुसऱ्यांनी करू नका मराठा समाजाला जाहीर सांगतो यांनी छातेर गोळ्या घातल्या तरी म्हणून जरांगे मरायला तयारी फक्त माझा विचार मरू देऊ नका आणि मराठ्यांची एकजूट फोटो देऊ नका हे आंदोलन शांततेत असंच सुरू ठेवा मी मेलो तरी पण पण हे आंदोलन थांबू नका मराठ्यांच्या लेकराच्या पदरात आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही आणि जर मला यांनी हटवलं मी मेलो बी तरी विचार फोटो देऊ नका माझ्या मोदी ल येऊ नका पण हे विचार फुटून देऊ नका आणि हे आंदोलन बंद पडू देऊ नका मी यांना समर्थ खेटाला यांच्या सरकार मधल्या मंत्र्यांना कस काय माहित होतं ते येवल्याचं याला कस काय माहित होतं का आम्ही दोनशे रिवायलर खरेदी केल्यात कुठे केल्यात के त्याला काही लोक आमच्यात पाठवून त्याला जेव नेता पाठबळ देतो त्याच्या पक्षातला जेव म्हणला होता आत्ता कारवाई करू आम्ही तुमचं त्यांनी बोलायला सांगितलं घे की रिवायलर एकच घेतला तुम्ही आमच्या लोकात घुसून हिंसाचार घडवून आणणार आहेत का मराठे तुम्हाला एवढे लेचेपट वाटले का त्यांच्या मनगटात दम नाही का तुम्ही हिंसाचार काढणार तुम्हाला घेतलेला घेतल्याला कस काय त्याला सगळ्या कायद्याचा पदर हटवून ते चौकशी करा विरोध वेगळा ओबीसी मराठा आरक्षणाचा विरोध वेगळा कि मंत्री इतका कलंकित मंत्री हे जर इतका दूषित वातावरण करायला लागला हे माणूस आहे का ओबीसी मराठा वाद हा वेगळा आरक्षण हा वाद वेगळा हे प्रकार काय दोनशे रिवालेअर घेतल्या नामक घेतल्या हा प्रकार कुठून आलाईन याला काय माहित याला बीडच्या दंगलीत लेबीन नंबर कस काय माहित ह्या नंबरचं घर फोडा ह्या जाळा याला कस काय माहित